सर्व समाजाचे प्रमुख व्यापारी बांधव, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले पाचोरा शहरातून आलेले सर्व व्यापारी बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की आपण आजपर्यंत जो काही व्यापारी मेळावा घेतलेला आहे तो आपण रविवार पाहून घेतो की जेणेकरून सगळे व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी यावं. परंतु आज रविवार नसताना, आपला बाजार चालू असताना, सगळे दुकानं व्यापार चालू असताना सुद्धा आपण सगळं बाजूला ठेवून एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. <clears throat> बांधवांनो, मला माहीत नाही, परंतु गेल्या 25 वर्षापासून कैलासवासी तात्यासाहेब आरो पाटील या मतदारसंघाचे आमदार असताना ते पहिल्यांदा व्यापारी होते आणि व्यापारातून त्यांनी राजकारणाकडे पाऊल टाकलं. त्यांच्या आधी व्यापाऱ्यांच्या बैठका व्हायच्या, त्यांचे मेळावे व्हायचे का नाही मला माहीत नाही, पण गेल्या 25 वर्षापासून या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये निश्चितपणे ही परंपरा पडली की कुठलंही इलेक्शन असो, ते इलेक्शनच्या आधी या पाचोरा शहरातल्या प्रत्येक व्यापारी बांधवाला एकत्रित आणून त्यांच्याशी हितगुज साधून या शहरासाठी, या मतदारसंघासाठी काय करता येईल याचा प्रयत्न गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी चाललेला आहे. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून खऱ्या अर्थाने मी देखील गेल्या 10-11 वर्षापासून जेव्हापासून विधानसभेमध्ये सदस्य झालो तेव्हापासून या व्यापारी बांधवांच्या सान्निध्यात राहून या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये मी काय केलं आणि काय करायचं आहे या संदर्भामध्ये आपल्या सगळ्यांची हितगुज साधून अशा पद्धतीचा व्यापारी मेळावा घेण्याचा प्रयत्न मी गेल्या 25 वर्षापासून आपण या ठिकाणी करतो आहोत. बांधवांनो, आज मला सांगताना आनंद होतो की मी 2001 मध्ये पोलीस खात्यातला राजीनामा दिला.
आणि माहीत नाही या शहराने मला का पदरात घेतलं, परंतु 2001 मध्ये, 2000 मध्ये मी राजीनामा दिला आणि 2001च्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी माझी उमेदवारी जाहीर झाली. ती उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर मी या शहरातली 90% जनता ओळखायचो नाही आणि शहरातली 90% जनता मला देखील ओळखायची नाही. पण त्यावेळेस तात्यासाहेबांनी मला 2001 मध्ये लोकनियुक्त नगराध्यक्षाची उमेदवारी दिली. मी प्रचार करत असताना अनेक लोकांनी मला हिनवलं की तुला पहिल्यांदा पाहतोय, ठीक आहे, आता निदान ह्या निमित्ताने तुझा ओळख परिचय तरी होईल, निवडून येणं तर काही शक्य नाही, तुझ्या समोर इतके मातब्बर लोक या ठिकाणी उभे आहेत. परंतु बांधवांनो, त्याही वेळेस 2001 ही खऱ्या अर्थाने माझ्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. माझा राजकीय जन्म जर का कोणी दिला असेल तर तो मला वाटतं या Pachora शहराने या किशोर अप्पाला 2001 मध्ये राजकीय जन्म दिला. आणि तेव्हापासून माझा हा राजकीय उदय झाल्याच्या नंतर बांधवांनो, मी या सगळ्या मातब्बरांच्या विरोधात तुम्ही सगळ्यांनी माझ्यात काय पाहिलं मला माहीत नाही, पण मला त्यावेळेस 1200 मताधिक्याने त्या ठिकाणी आपण निवडून दिलं. बांधवांनो, 2001 पासून या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. तात्यासाहेबांचं धोरण होतं की तुम्ही कोणाकडून कोणाचं चांगलं होत नसेल तर कोणाचं वाईट करू नका. मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून बांधवांनो या मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. 2001 नंतर नगरपालिकेची सत्ता माझ्याकडून गेली. 45 मतांनी आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला. बांधवांनो, त्यानंतर मी असं ठरवलं की आदरणीय सुरेश दादा जैन यांची आघाडी आहे, आपण त्यांच्या आघाडीवर या नगरपालिकेची सत्ता आपण इलेक्शन लढू. आणि जसं आता 2000 म्हणजे आता जसा 1 तारखेला माझा मेळावा झाला तसा एक मेळावा माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी या Pachora शहराचा घेतला.
आणि त्या मेळाव्यामध्ये मी या शहरातल्या जनतेजवळ मागितलं की आज माझा वाढदिवस आहे, या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला द्यायचंच असेल तर मला नगरपालिकेची सत्ता द्या, मी 5 वर्षात कशा पद्धतीने कायापालट करून दाखवतो. हे फक्त आव्हान या Pachora शहरातील जनतेला केलं. बांधवांनो, मला सांगताना अभिमान वाटतो की 2000, मला वाटतं त्यावेळेस 2011, 6 नाही नाही 11 11 माहीत नाही, 2011 मध्ये मी जनतेला आव्हान केलं आणि त्यावेळेस लोक मला टीका करत होते की हा जसं काही कॅडबरी किंवा चॉकलेट मागतोय, जनतेजवळ वाढदिवसाच्या दिवशी कोणी नगरपालिका मागतं का? पण मला अभिमान आहे या माझ्या Pachora शहरातल्या तमाम मतदार बांधवांवर की त्यांनी मला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं नगरपालिका गिफ्ट केली आणि 24 पैकी 19 नगरसेवक बांधवांनो त्या दिवशी निवडून दिले. आणि माझं भाषण संपल्यावर आदरणीय सुरेश दादा उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की तू 5 वर्ष फक्त सत्ता मागतोय, 5 वर्षात तू कुठल्याही शहराचा विकास करू शकत नाही. तुला जर का खरंच या शहराचा विकास करायचा असेल तर किमान 15-20 वर्ष तुला या शहराच्या डेव्हलपमेंटसाठी लागतील. एक अनुभवी नेतृत्व म्हणून आम्ही सुरेश दादांकडे पाहतो. आणि बांधवांनो, ती वस्तुस्थिती होती की आज 10 वर्ष झाली या शहराची सत्ता आपण मला दिली आणि तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाला सार्थ ठरवत या Pachora आणि भडगाव मतदारसंघाचा मी माझ्या तोंडून कौतुक करणं बरोबर नाही, पण 100% या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम बांधवांनो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी केला. आणि त्याचा प्रत्यय मला विधानसभेला आला. एक तर हे शहर किंवा हा तालुक्याला अशी सवय होती की इथं बापू एकदा, आप्पासाहेब एकदा असायचे, पण तुम्ही दुसऱ्यांदा तात्यांना दिलं आणि त्याच्यात आणखी मोठा इतिहास केला की तुम्ही तिसऱ्यांदा मला या ठिकाणी निवडून दिलं, तेही असं तसं नाही तर 40,000 मतांच्या फरकाने बांधवांनो तुम्ही मला निवडून दिलं. त्याच्यामुळे या शहराचा, तालुक्याचा मी कितीही उपकार फेडण्याचा प्रयत्न केला तरी मी फेडू शकत नाही. इतके मोठे उपकार माझ्या या मतदारसंघातल्या तमाम जनतेचे माझ्यावर आहेत. बांधवांनो, इथपर्यंत बरोबर आहे. आजही मला खात्री आहे, मला विश्वास आहे की हा निकाल येणाऱ्या 3 तारखेला असा लागणार आहे की तो रेकॉर्ड ब्रेक असा निकाल तो असणार आहे. परंतु बांधवांनो, मला अतिविश्वासात राहायचं नाही आहे. मी आयुष्यभर संघर्ष केलेला आहे. मी सत्यासाठी, मी कुठल्याही संघर्षापुढे मी झुकलेलो नाहीये. मी कुठेही माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कुठेही राजकारण केलेलं नाहीये. मी जे काही राजकारण केलं असेल त्या माझ्या मतदारसंघातल्या जनतेच्या हितासाठी बांधवांनो या ठिकाणी राजकारण केलं आहे. अतुल भाऊंनी सांगितलं की या व्यापाऱ्यांना फक्त शांती आणि विकास पाहिजे असतो आणि तो तुम्ही देताय, त्याच्यामुळे यांना सांगण्याची आवश्यकता नाही. होय बांधवांनो, मी तात्या साहेबांचंच ते ब्रीद आपल्या डोळ्यासमोर ठेवलं आणि त्यांना सांगितलं की माझ्या हातून कळत असताना तरी कोणाचंही नुकसान होणार नाही आणि जर का नंतर कळलं तर त्याचं आत्मपरीक्षण करण्याची नैतिकता, नियत या किशोर आप्पामध्ये आहे. त्याच्यामुळे तुमच्या पावलावर पाऊल ठेवून मी या ठिकाणी चालण्याचा प्रयत्न करेल, असा शब्द मी त्यांना दिला. बांधवांनो, आज या शहरामध्ये, Pachora आणि भडगाव शहरामध्ये जर का 10 वर्षापूर्वी आलेला पाहुणा तुमच्या गावाकडे आला तर तो 100% या तुमच्या आमदाराचं कौतुक केल्याशिवाय जाणार नाही, अशी परिस्थिती आज आपण या शहरामध्ये निर्माण केली. पण आज हे इलेक्शन माझ्या अनेक विधानसभा पाहिल्या असतील, अनेक नगरपालिका मी पाहिल्या असतील, परंतु बांधवांनो, आज मला आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी सांगायचं आहे, हे इलेक्शन माझ्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल करणारं हे इलेक्शन आहे. बांधवांनो, हे इलेक्शन या नगरपालिकेचं जरी असलं तरी या Pachora आणि भडगाव मतदारसंघातल्या शहरातल्या जनतेच्या जीवनात बदल करणारं हे इलेक्शन आहे. होय, मी घोषणा केली, मी घोषणा केली की शिवसेना स्वतंत्र लढेल. बांधवांनो, याचं कारण काय? इकडनं घोषणा आमच्या बालगोपालांची चालू आहे. मी ही घोषणा बांधवांनो का केली? ठीक आहे, आमची शिवसेना भारतीय जनता पक्षाची वरती युती आहे, पण मला इथं नगरपालिकेवर युती न करण्याचा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागला. याचं कारण की आम्ही लोकसभा आली की आम्ही भारतीय जनता पक्षाचं 100% प्रामाणिक काम केलंय. मीच नाही, माझ्या तळागाळातल्या एक एक कार्यकर्त्यांनी एक सुद्धा शिवसैनिकाच्या रक्तात गद्दारीचा डाग लागणार नाही इतकं प्रामाणिकपणे आम्ही काम केलं. पण 6च महिन्यात विधानसभा आली की तुम्ही अपक्ष उमेदवार दिला जातो, त्याला रसद पुरवली जाते, त्याच्या मागे बोगस भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते दिले जातात. अरे त्याही वेळेस इमानदार भाजप माझ्या सोबत होती आणि आजही इमानदार प्रामाणिक भाजप या किशोरआप्पा सोबत आहे, याच्यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. पण एक व्यक्ती असताना सुद्धा तुम्ही त्यांना अपक्ष लढवलं जातं, त्याला रसद पुरवली जाते, मला थांबवण्याचा प्रयत्न केला जातो. मग आता तर ते तीन तीन आले, पहिले अमोल भाऊ, आता दिलीप भाऊ, नंतर वैशुताई. या तिघांचा आणि भाजपचा मला दाखवा बरं, एक तरी संबंध दाखवा बरं. या तिघांचा आणि भाजपचा काय संबंध आहे? बरं समजा उद्या युती झाली, त्या युतीमध्ये मी आमदार असल्यामुळे कदाचित मलाच आमदारकीची उमेदवारी मिळेल. अरे हा एकटा होता, त्यांनी कधी माझ्या पॉम्पलेट वाटल्या नाही, हे तिघं आल्यावर माझे पॉम्पलेट वाटतील का? मग जर का 2029 ची तयारी त्यांनी आज चालवलेली असेल तर मग उद्या दूध का दूध, पाणी का पाणी. मग मला 4 वर्ष अजून आहेत. आज मला कळून जाईल की ही जनता विकासाच्या मागे आहे का या दहशतीच्या मागे आहे. ही जनता 24 तास तुमच्यामध्ये राबणाऱ्यांच्या मागे आहे की वरून फक्त पैशांचं आणि केसेसचं धमकी देणाऱ्यांच्या मागे आहे. ही एकदा Pachora आणि भडगाव तालुक्यातली जनता यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही याचा आत्मविश्वास मला होता. आणि म्हणून बांधवांनो, तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावर या सगळ्यांना मी अंगावर घेतलं, मी जुळवून घेतलं असतं. घेऊन टाका एक भडगावची नगरपालिका, मला देऊन टाका पाचोऱ्याची नगरपालिका. परंतु बांधवांनो, मी जीवनामध्ये त्या भडगावला, त्या पाचोऱ्याला अशी परिस्थिती, अशी व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला असताना सुद्धा मी अशा कोणाच्याही हातात ही नगरपालिका जाऊ नये, या शहराचं हित कोणाकडे जाऊ नये, याच्यासाठी बांधवांनो तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर मला एवढा कॉन्फिडन्स होता एवढा कॉन्फिडन्स आहे की यांनी मला चारी बाजूने घेरण्याचा प्रयत्न केला, चारी बाजूने वार करण्याचा प्रयत्न केला, पण मला विश्वास माझ्या या मायबाप जनतेवर आहे की यांनी कितीही वार केले तरी ही जनता माझ्या आजूबाजूला मोठमोठ्या ढाली घेऊन खंबीरपणे उभी राहील आणि एकही बाण माझ्यापर्यंत येणार नाही, याची खात्री बांधवांनो मला या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे मी यांना कोणाला घाबरण्याचं काम नाही आहे. हे एकत्रित आले, पण आज अशी परिस्थिती आहे की त्यांना शेवटपर्यंत उमेदवार सुद्धा भेटत नव्हते. मग उमेदवार भेटत नाही म्हणून आमिष दाखवली गेली, चुलीस आमंत्रण दिलं गेलं आणि आज अशी परिस्थिती आहे, बहुतेक सगळे उमेदवार शिव्या घालताय. माघारीची वेळ गेली, उमेदवारी दिली गेली, चुलीस काय अजून सडबी भेटत नाही. साधं पॉम्पलेट सुद्धा अजूनपर्यंत त्या उमेदवारांपर्यंत पोहोचलं नाही. सगळे उमेदवार हवालदिल झालेले आहेत. इथला रिपोर्ट त्यांनी काढला की आता हेल्याला बाटूक टाकून काहीच उपयोग नाही. त्यांनी बी यांच्याकडे पाठ फिरवून दिली आहे, ते आता तिकडे पाहताय. तुम्ही बघा, जशी विधानसभेला वेळ आली ना, सकाळी 4 वाजता दुकान बंद, तशीच वेळ Pachora शहरात येणार आहे. तेव्हा तरी सकाळी 4 वाजता बंद झालं होतं, पण ही पहिल्या दिवशीच बंद होईल, कारण कुठेच थारा भेटत नाहीये, कार्यकर्ताच नाही. हे नेते गेले पण कार्यकर्ता शिल्लक नाही. जे चाललंय ते फक्त शिक्षकांच्या बळावर चाललंय. ते शिक्षक बी सांगता, बाबा तू लवकर चौकशी लाव, निदान आम्हाला ड्युटीवर तरी जाता येईल. इतकी भयानक परिस्थिती आहे. अर्थात असू द्या, हा व्यापारी बांधवांचा मेळावा आहे, त्याच्यामुळे यांच्यावर आरोप प्रत्यारोप करायला माझा अजून रणसंग्राम आहे, मी तिथे त्यांचा हिशोब घेईल. पण बांधवांनो, माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की तुम्ही आजपर्यंत 2001 पासून या Pachora शहराचा आतापर्यंत इतिहास तपासा की ज्या 6 महिन्याच्या बाळाला, म्हणजे मी 2000 मध्ये पोलीस नोकरी सोडली, 2001 मध्ये नगराध्यक्ष उभा राहिलो, त्यावेळेस मला नोकरी सोडून फक्त 6 महिने झाले होते. आणि त्यावेळेस तुम्ही या बाळाचे पाय पाळण्यात पाहिलेले आहेत. त्या दिवसापासून तर आजपर्यंत या Pachora शहराने शिवसेना आरो तात्या आणि किशोर आप्पाचा जो रेशो आहे तो या शहराने कधीच कमी होऊ दिला नाही. आजपर्यंत अनेक आले असतील आणि गेले असतील, पण या Pachora शहराने कधी किशोरआप्पाला मायनस केलं नाही. त्याच्यामुळे मला खात्री आहे की हे शहर या किशोरआप्पाला कधीही सोडू शकणार नाही, याची मला खात्री आहे. आणि म्हणून मी बांधवांनो आज आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती करणार आहे, जरी माझ्याबद्दल काही थोडेफार मतभेद असतील तर ते या ठिकाणी विसरून एक विकासाला चालना देण्याच्यासाठी, या शहरामध्ये शांतीला चालना देण्याच्यासाठी बांधवांनो आपल्याला सगळ्यांना माझ्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं अशी एक इच्छा व्यक्त करण्यासाठी बांधवांनो मी या ठिकाणी आलेलो आहे. मी उद्योजकांच्या बाबतीत अनेक प्रकारची मी कॉम्प्लेक्स उभी केली, अनेकांना व्यवसायाची दालनं उघडून देण्याचं काम मी या ठिकाणी केलं. मी देखील स्वतः एक नर्मदा ॲग्रो म्हणून एक चांगल्या पद्धतीची फॅक्टरी उभं निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी जवळपास 100-110 कोटी रुपयाची सुतगिरणी आपण मंजूर केली. येणाऱ्या वर्षभरात त्या सुतगिरणीचे चाक आपल्याला फिरताना दिसतील. इथे MIDC मंजूर केली. त्या MIDC मध्ये या भारतातले भारताच्या बाहेरचे एक दोन चार जरी मी व्यवसाय चांगले आणू शकलो तरी हजारो तरुणांना मी त्या ठिकाणी रोजगार देऊ शकणार आहे. असे अनेक विषय आपण बांधवांनो या ठिकाणी करतो आहोत, करणार आहोत. या शहरामध्ये मी अनेक प्रकारची उदाहरणं देऊ शकतो, ते तुमच्या डोळ्यासमोर आहेत. मी ती पुस्तिकाच तयार करतोय, त्याचं प्रकाशन उद्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची या ठिकाणी सभा आहे, त्या सभेच्या माध्यमातून आपण उद्या प्रकाशन करतोय. परंतु बांधवांनो मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे की माझ्या जीवनातली ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही आजपर्यंत माझ्या सोबत होतात, भविष्यातही राहणार, मला यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. अनेक जण व्यापारी बांधवांचे मेळावे घेतात, पण एवढी गर्दी कोणाच्याच व्यापारी मेळाव्याला तुम्हाला दिसणार नाही असं मी अनेकदा ठासून सांगतो, ठामपणे सांगतो. पण हा व्यापारी इतका लेचा पेचा नाही. या किशोरआप्पांनी आमंत्रण दिलं की तिथं छाती ठोकून या ठिकाणी उभा राहतो आणि हजर राहतो. हे सगळ्यात माझ्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे न डगमगता, आम्ही काही PTCचे शिक्षक नाही आहेत, आम्ही आमच्या भरोशावर, आमच्या बलबुत्यावर आमच्या व्यवसाय त्या ठिकाणी साकारतो. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं आग्रहाची विनंती करणार आहे की आपल्याला एवढ्या वेळेस एकत्रित येऊन एक वेगळा इतिहास या नगरपालिकेकरता घडवायचा आहे. याचं कारणही तसं आहे की मी करोडो रुपयाची कामं या शहरात आणली आणि भविष्यातले ते सगळे कामं मला पूर्ण करायचे जर असतील तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे नगर विकास विभाग. आणि सुदैवाने नगर विकास विभाग आमचे लाडके नेते, आपल्या सगळ्यांचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या ताब्यात आहे. त्यांनी तर 2.5 वर्षात एवढी काही किमया केली आहे की या महाराष्ट्रातल्या कुठल्याही गोरगरीब भगिनीला तुम्ही विचारलं ना की तुमचा लाडका भाऊ कोण आहे, तर ती स्वतःच्या भावाचं नाव बाजूला ठेवते आणि पहिलं नाव तिच्या तोंडातून येतं ते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांचं नाव त्या भगिनीच्या तोंडातून येतं. इतकी किमया त्यांनी या महाराष्ट्रामध्ये केली. बांधवांनो, मी हा विषय एक व्यापारी बांधव म्हणून व्यापारी बांधवांचा एकनाथ शिंदे साहेबांकडे घेणार आहे. आज एक मोठी समस्या आमच्या या व्यापारी बांधवांच्या डोळ्यासमोर आहे, ती म्हणजे एक तर आमचं भाडं, दुकानाचं भाडं हे मॅक्झिमम 2 रेडी रेकनरच्या 2 किंवा 3 पट असावं, पण आज आमच्याकडून 7-8 पटीपर्यंत ते वसूल केलं जात आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की आम्ही दुकान घेतल्यानंतर किमान 29 वर्षाचा तो करार असावा, पण आम्हाला दर 3 वर्षांनी त्याला रिन्युअल करावं लागतंय. मी आपल्याला बांधवांनो खात्री देतो, अनेकांचे खाजगी असतील पण नगरपालिकेचे जे जे गाळे असतील या तुमच्या आमदारांनी जळगावच्या कुठल्याही व्यापाऱ्याला विचारा. जळगाव शहराची अशी परिस्थिती आहे की त्या नगर महापालिकेमध्ये त्या सगळ्या दुकानांची कोणाकडे 50 लाख, 1 करोड, 1.5 करोड अशा पद्धतीची बाकी आहे. त्यांना कुलप लावण्याची वेळ आली, जप्ती होण्याची वेळ आली. त्यावेळेस नगर विकास मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब होते. मी जळगावच्या सगळ्या व्यापाऱ्यांची बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये आपण निर्णय केला की 3% जास्त भाडं या नगरपालिकांनी आकारू नये अशा पद्धतीचा निर्णय झाला आणि त्याचा GR सुद्धा बांधवांनो या ठिकाणी प्राप्त झालाय. येणाऱ्या काळामध्ये 3%पेक्षा, 3 पटीपेक्षा कुठेही भाडं जास्त आकारलं जाणार नाही याची खात्री आणि हमी हा किशोरआप्पा देतोय. जे 3-3 वर्षाचं रिन्युअल करावं लागतंय तो 29 वर्षाचा करार करण्यासाठी या सर्व व्यापारी बांधवांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. असे अनेक विषय मी या ठिकाणी सांगू शकतो.
आता आपलं इथंच राम मंदिर आहे, त्या राम मंदिरामध्ये आजपर्यंत जायला मार्गच नव्हता. बांधवांनो, आपण इथे 5 करोड रुपयाचा पूल या ठिकाणी निर्माण केला आहे. जर कधी व्यापाऱ्यांची किंवा कोणताही मेळावा झाला तर त्यांच्या तोंडातून आता एकच विषय येणार आहे, पाणी 4-5 दिवसाआड येतं. अरे हो, येतं ना, मी मान्य आहे, पण या पाण्यासाठी आपण काय केलंय? बांधवांनो, ही योजना 2007 मध्ये मंजूर झाली, 14 पर्यंत त्याला कोणीच हात लावला नाही. 14 मध्ये मी जेव्हा आमदार झालो त्यावेळेस खऱ्या अर्थाने तिला चालना देण्याचं काम केलं आणि 17 मध्ये ती पाणी पुरवठ्याची योजना आपण चालू केली. पण त्यावेळचं 7चं पॉप्युलेशन या शहराचं जर पाहिलं तर मला वाटतं 50,000च्या वरती नव्हतं, मतदान 25,000च्या वरती नव्हतं. 17 मध्ये ती योजना आपण मी आमदार झाल्यानंतर कार्यान्वित केली. आज ती योजना तेव्हाचं पॉप्युलेशन आणि आत्ताच्या पॉप्युलेशनमध्ये जमीन आसमानचा फरक झाला, म्हणून दुसऱ्यांदा योजना मंजूर केली. पण केटीवेअर तेवढंच आहे, आपली पाणी साठवण्याची क्षमता तेवढी आहे. म्हणून बांधवांनो, 350 करोड रुपयाची पाईपलाईन आपण डायरेक्ट गिरणा धरणातून पाईपलाईन करून पाचोऱ्यापर्यंत पाणी आणण्याचा प्रस्ताव हा अंतिम टप्प्यात आहे. मी आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या वर्षभराच्या आत 100% पाणी पुरवठ्याची योजना थेट पाईपलाईन या Pachora शहरात येईल आणि फिल्ट्रेशनचं पाणी या Pachora शहराला 24 तास मिळेल अशी व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतो. असे अनेक विषय म्हणजे विकास कामांवर मी बोलण्यापेक्षा मी पुस्तिकाच आपल्याकडे पाठवणार आहे. इतके विकास कामं केली आहेत आणि त्यांना अजून आपल्याला काहीतरी करायचं आहे. ते सगळं मी वचननाम्याच्या माध्यमातून देईल, सगळे पुस्तिकेच्या माध्यमातून देईल. मी जर का बोलायचंच म्हटलं तर अजून तासभरही बोलेल, पण तुम्ही दुकानं उघडे टाकून आलेले आहेत, त्यांना बंद करायचे आहेत, त्याच्यामुळे मी जास्त आपल्याशी हितगुज साधणार नाही. पण अनेकदा आपण सगळ्यांनी मला प्रचंड प्रचंड सहकार्य केलंय, पण मी आपल्याला यावेळेस सगळ्यांना हात जोडून नम्रपणे विनंती करणार आहे की माझे सगळे नगरसेवकांनी इथं परिचय करून दिला, एक तरी वाटतो का हा पुढारी आहे? अरे हे सगळे तळागाळातले कार्यकर्ते आपण जीवाभावासारखे जपले आणि यांना पुढे नेण्याचा प्रयत्न आपण बांधवांनो या ठिकाणी करतोय. माझ्याकडे अनेक पुढारी येतात ना, ते म्हणतात किती पैसे पाहिजे मी देतो, फक्त मला उमेदवारी दे. पण मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. बाळासाहेबांनी पहिल्यांदा निवडणूक आयोगाने राज्य सरकारने असा निर्णय घेतला होता की हा नगर पालक आहे, पण तेव्हा बाळासाहेबांनी याला विरोध केला होता, या वाक्याला विरोध केला होता की हा नगराचा पालक होऊ शकत नाही, याला खऱ्या अर्थाने जर का नावच द्यायचं असेल तर नगरसेवक करा, त्या नगराचा तो सेवक असला पाहिजे. आणि बांधवांनो, तेव्हा नगरपालकाचं नाव बंद करून हे नगरसेवक झाले. आणि आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की इथे मी उभे केलेला प्रत्येक उमेदवार हा तुमचा सगळ्यांचा सेवक म्हणूनच काम करेल, अशा पद्धतीचे उमेदवार बांधवांनो आपण या ठिकाणी दिले आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला पालकाकडे पाहायचं आहे का सेवकाकडे पाहायचं आहे, हा खऱ्या अर्थाने आपला सगळ्यांचा निर्णय आहे. मी आपल्याला खात्री देतो की हा माझा एक एक नगरसेवक एकाही प्रभागात जर का नाटक केलं ना, त्याचा बी कार्यक्रम लावायची ताकद बांधवांनो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने या किशोरआप्पामध्ये आहे. त्याच्यामुळे प्रत्येक नगरसेवक हा सेवकासारखे तुमची सेवा करेल अशी खात्री मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना देतो. नगराध्यक्ष प्रचारात असल्यामुळे थोडासा वेळ झाला. नगराध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना विनंती करतो की आपण उभं राहून आपल्या सगळ्या सासरे, दीर, जेठ यांचा.